येवला नगरपालिका व येवला पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानाने शहरातील विविध ठिकाणी घरांच्या छतावर जात नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर धडक कारवाई करत मांजा यावेळी जप्त करण्यात आला आहे. यावेळी पतंगप्रेमी नागरिकांवर दहा हजाराचा दंड देखील ठोठावण्यात आला आहे.
पालिका प्रशासन व अ, पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सकाळी आपण जनजागृती रॅ- रॅली काढली होती नायलॉन मांजा बंदीसाठी. त्याचा आप त्या रॅलीमध्ये आपण सगळ्या नागरिकांना, येवल्या शहरवासियांना आवाहन केलं होतं की नायलॉन मांजा वापरू नका, कुणाचा ज- जीव धोक्यात जातो वगैरे अशा सगळ्या सूचना करण्यात आल्या होत्या. परंतु जसं आमचं ठरल्याप्रमाणे अ, पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासन यांच्या अ, गुप्तचरांकडनं मिळालेल्या बातम्यांनुसार आम्ही आज अ, दोन तीन घरांवर, घरांच्या छतावर धाड टाकली. तसंच एक दोन घरांची तपास अ, तपासणी केली. त्याच्यातून आम्हाला दोन गुन्हेगार सापडून आले. काही गुन्हेगार अ, नायलॉन मांजा विकताना, काही नायलॉन मांजा वापरताना असे आम्ही घेतले आहेत. आता आमच्याकडे एकूण पंचवीस ते तीस हजाराचा मुद्देमाल सापडलेला आहे. अ, त्याच्यानंतर आम्ही आता केली आणि त्याला दहा हजाराचा दंड ठोठावण्यात आला आहे. अशीच कारवाई इथून पुढेही चालू राहील. माझ्या वतीने, नगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करते की इथून पुढे तुम्ही वापरू नका नायलॉन मांजा आणि तुमच्या आसपासच्या लोकांनाही वापरायला अ, सांगू नका. कोणी वापरताना दिसलं तर नगरपालिकेला तुम्ही येऊन सूचना सांगू शकतात. आम्ही पुढील कारवाईस आम्ही सक्षम आहोत.
नमस्कार. आज आपण नायलॉन मांजाच्या विरोधात एक जनजागृती रॅली काढली आणि त्याच्यामध्ये नायलॉन मांजाचा वापर करू नये याबाबत आपण येवला शहरवासियांना आवाहन केलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही जे कारवाईसाठी तयारी केली होती, त्या अनुषंगाने येवला नगर परिषद आणि येवला पोलीस प्रशासनाच्या वतीने ज्या आसाऱ्यांवर नायलॉन मांजा मिळून आलेला आहे, अशा आसाऱ्या आपण येवला शहर पोलीस ठाणे येथे जमा केलेल्या आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.